नमस्कार. आज या ठिकाणी सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बांधवांचे मुख्यमंत्री सहायता निधी आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि आपले आभार देखील मानतो. आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांचे विशेष कार्य अधिकारी आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका उपक्रमाचे आयोजन केलेलं आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे ही आरोग्यवारी आपल्या दारी. ही या उपक्रमाची सुरुवात दिनांक एक ऑगस्ट रोजी मराठवाड्यातून झाली आहे. मराठवाडा संपूर्ण पिंजून काढल्यानंतर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण हा दौरा झाल्यानंतर आज आपण पश्चिम महाराष्ट्रात आहोत. पश्चिम महाराष्ट्रातील सो मला वाटते सोलापूर, विटा, कुर्डुवाडी अशा बऱ्याचशा प्रयत्न झाल्यानंतर आज आपण फलटण शहरामध्ये आलेलो साधण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आता ही आरोग्यवारी काय आहे आणि कशासाठी आहे, तर आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी योजना ही दोन वर्ष दोन महिने कालखंडामध्ये बऱ्यापैकी जोमाने कार्य करत आहे. आपल्या दोन वर्ष दोन महिन्याच्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीमधून तब्बल तीनशे चाळीस कोटीचं वितरण या गोरगरीब रुग्णांना निधीचं झालेलं आहे. त्यापैकी तेरा कोटीचा निधी हा सातारा जिल्ह्याला झालेला आहे. तर सांगायचा एकूण उद्देश असा आहे की या तीनशे चाळीस कोटी निधी वितरित झाल्यामुळे जवळपास चाळीस हजार रुग्णांचे प्राण वाचण्यास यामुळे मदत झालेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आता मुख्यमंत्री सहायता निधी म्हणजे काय आणि कसा मिळवावा, तर आपण जर बघितलं या माहिती पत्रकावर एक टोल फ्री क्रमांक दिलेला आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. आपली टॅगलाईनच आहे, ना वशिला ना ओळख, थेट मिळते मदत. या मिस नंबरवर मिस कॉल दिला की तुम्हाला तात्काळ फॉर्म येतो. फॉर्मवरती तुम्ही चार डॉक्युमेंट अपलोड करायचे, पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये आपल्या हॉस्पिटलच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा होते. एकूणच सांगायचा उद्देश आहे की ही साधी सरळ सोपी प्रक्रिया आहे. यामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या पत्राची गरज नाही किंवा कुठल्याही सी एस सी सेंटरला जायची गरज नाही किंवा कुठल्या माध्यमामार्फत तुम्हाला अर्ज करायची गरज नाही. तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरून मिस कॉल द्या, त्या ठिकाणी फॉर्म भरा, पाच डॉक्युमेंट जोडा, तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी मेसेज येतो, मेल येतो. आता जसं की या ठिकाणी एक मगाशी भेटले, त्यांना मेल आलेला आहे. तुम्ही एकवीस तारखेला अर्ज केला, तुम्हाला तात्काळ मेल आलेला आहे. त्या मेलचा फक्त पाठपुरावा करायचा आहे. म्हणजे इथून तुम्हाला हे हेलपाटे मारण्याची गरज नाही, मंत्रालयात जायची गरज नाही. घर बसल्या आपल्या आजारासाठी आपण मुख्यमंत्री सहायता निधी मिळवू शकतो. ही सरळ, साधी आणि सोपी प्रक्रिया आहे. यासाठी माझी पत्रकार बांधवांना कळकळीची विनंती आहे की आपल्या माध्यमातून जर ही आपण आपल्या दैनिकामध्ये किंवा आपल्या डिजिटल मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये जर दिलं तर लोकांना त्याचा लाभ होईल. आपला भाऊ असेल, आपला मित्र असेल, आपले नातेवाईक असतील, कुणी असेल, यांना ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी मदत होईल. आणि एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी किंवा त्याला मदत मिळवून देण्यासाठी आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं आत्मिक समाधान लाभेल की आपण याला मदत केली. म्हणून खरं तर आज तुमच्याशी संवाद साधायचा आहे. तुमच्या काही अडचणी असतील, या योजनेबद्दल काही प्रश्न असतील, यावर आपण चर्चा करणार आहोत. म्हणून आज तुमची आवर्जून भेट घेण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. तर पहिला मुद्दा समजला की मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा. दुसरा मुद्दा, मुख्यमंत्री सहायता निधी कुठल्या आजारांना मिळतो. तर मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये सुरुवातीला बघितलं तर कॉकलर इम्प्लांट, ज्या मुलांना जन्मतः बोलता येत नाही, जी मुकबधीर मुलं असतात, अशांसाठी एक सर्जरी असते ज्याला पाच ते सहा लाख रुपयाचा खर्च असतो, त्यासाठी आपण दोन लाख रुपयाची मदत करतो. आपण बघतो आता किडनी ट्रान्सप्लांटसाठी, त्यासाठी सुद्धा दोन लाख रुपयाची मदत होते. आपण फील्डवरती फिरत असतो, अपघाताचं प्रमाण वाढलंय, अपघाताच्या कुठल्याही पेशंटसाठी दो-, एक लाख रुपयाची मदत होते. कॅन्सरचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलंय, त्यांना मदत होते. लहान मुलगा असेल, प्रीमॅच्युअर बेबी असेल, त्याला कुठलाही आजार असेल, अगदी एक दिवसाचं बाळ असेल, त्याला सुद्धा एक लाख रुपयाची मदत मिळते. आता मगाशी नी रिप्लेसमेंटचा पेशंट आला होता. ज्या आपल्या घरामध्ये आपण बघतो की आजी आजोबा किंवा कोरोनानंतर बऱ्यापैकी लोकांना खुबा प्रत्यारोपण आणि गुडघा प्रत्यारोपण यासाठी बऱ्यापैकी आजार हा वाढलेला आहे, तर त्यासाठी केवळ तब्बल पंच्याहत्तर आणि एक लाख रुपयाची मदत आपण करतो. एकूण सांगायचा उद्देश असा आहे की महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना सगळ्यांना ठाऊक आहे, परंतु त्याच्या जोडीला ही मुख्यमंत्री सहायता निधी योजना सुद्धा आपल्याला एक आधार म्हणून ठरते. एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी मोठा आधार ह्या योजनेचा आहे. तर सांगायचा उद्देश काय की ती योजना वापरल्यानंतर सुद्धा आपण ही योजना वापरू शकतो. पण आम्ही तर आमच्या पद्धतीने फिरत आहोत. गेली एक महिना वीस दिवस मी आरोग्यवारीमधून संपूर्ण राज्य पिंजून काढलेलं आहे. पण मला सर्वात महत्त्वाची गरज कोणाची आहे तर तुमची. तुम्ही जेवढ्या लोकांना याची माहिती द्याल तेवढं ह्या लोकांपर्यंत पोहोचेल. म्हणून मी आज खरं तर आपल्याला पुन्हा आवाहन करतो की आपल्या माध्यमातून या मुख्यमंत्री सहायता निधीचा आपण जास्तीत जास्त प्रचार प्रसार करावा. ना वशिला ना ओळख, थेट मिळते मदत. यामध्ये कुणा कोणत्याही व्यक्तीला संपर्क साधायची गरज नाही, काही नाही काही नाही. मोबाईलवर मिस कॉल दिला की त्या फॉर्मवर सगळी माहिती येते. सुरुवातीला काय कागदपत्र लागतात, काय आवश्यक आहे, सगळं उत्पन्नाचा दाखला, सगळ्या गोष्टी आहेत आणि मेल सुद्धा दिलाय. फक्त मेल करायचा, विषय संपला. याहूनही तुम्हाला जर काय अडचण आली तर आमचे संघटक साहेब आहेत, अभिजित भोसले आहे, अजून एक दोन पदाधिकारी वैद्यकीयचे, त्यांचे नंबर तुम्हाला प्रेस नोट बरोबर मी पाठवतो. तुम्हाला यानंतर प्रेस नोट देतो, त्या प्रेस नोटमध्ये हॉस्पिटलची यादी आहे, सगळ्या सो-, सो-, सोयीस्कर सगळे तुम्हाला माहिती मी पाठवतो. आणि आता शेवटचं आवाहन असं करेल की फलटण असेल किंवा सातारा जिल्ह्यातील कुठलाही परिसर असेल, आपण जर ही माहिती समजून घ्या आणि तुम्हाला जर या माहितीत काय अडचण असेल तर तुम्ही ती मला विचारा आणि आपण यावर उहापोह करून चर्चा करून व्यवस्थित मार्गदर्शन करूया. ठीक आहे,
एकाच वेळेस दोन्ही अं, योजनांचा लाभ घेता येतो का, महात्मा फुले आणि मुख्यमंत्री साहेब?
हो घेता येतो. समजा समजा तुमचा आता अपघात झाला आहे आणि तुम्हाला पाच लाख खर्च आहे, तुम्ही सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुलेचं तुमचं पॅकेज आलं काय असेल ते एक लाख दीड लाखाचं, ती योजना वापरल्यानंतर तुम्ही तिथं महात्मा ज्योतिबा फुलेचा डिस्ट्रिक्ट कॉर्डिनेटर असतो, त्याला सांगायचं की ही योजना संपलेली आहे, मग त्याला टॉपअप म्हणून पुन्हा एक लाख रुपयाची मदत आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून करतो. दोन्ही योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता, पण अट अशी आहे सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुलेचा लाभ घ्यायचा, त्याची योजनेचा रक्कम संपल्यानंतर आपण मुख्यमंत्री सहायता निधी घेऊ शकतो.
फलटणमध्ये कुठले कुठले हॉस्पिटल ला हे मान्य मान्यता आहे?
फलटणमध्ये आता जोशी हॉस्पिटल आहे, अजून सुविधा एक हॉस्पिटल आहे.
सुविधा हॉस्पिटल, मगर हॉस्पिटल, मगर हॉस्पिटल,
अशा हॉस्पिटलची यादी मी पाठवतो ना, आपल्याला जे पुस्तक दिलंय त्यात सुद्धा आहे, पण प्रेस नोटमध्ये वेगळं फलटणमध्ये किती आकडा मिळालेला आहे, किती लोकांना मदत झालेली आहे आणि फलटणमध्ये असणारी रुग्णालय, ह्या रुग्णालयाची यादी पण देतो. मला वाटतं जोशी हॉस्पिटलमध्ये ऑर्थोचे सगळे पेशंट होतात, नी रिप्लेसमेंट असेल, हिप रिप्लेसमेंट असेल, हे पेशंट बऱ्यापैकी तिथे होतात आणि ॲक्सिडेंटचे ट्रॉमाचे पेशंट सुविधाला होतात आणि निकोप हॉस्पिटल, असे चार पाच हॉस्पिटल आहे, त्याची यादी मी तुम्हाला पाठवतो.
हां, आणि आणि निकोपला.
तुम्ही त्याची यादी जरी तुमच्याकडे संग्रही ठेवली कधी तरी तुम्ही एखाद्या व्यक्तीला सांगू शकता, बाबा अशा अशा ठिकाणी जा, तुला मुख्यमंत्री सहायता निधी मिळेल. पण अट एवढीच आहे की या वीस आजारांचा समावेश त्यामध्ये आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की नवजात शिशूचे आजार, गुडघ्याचे प्रत्यारोपण, बन रुग्ण म्हणजे एखाद्या जळीत रुग्ण असेल, समजा गॅसचा भडका झाला किंवा कंपनीत भडका झाला, काही आग लागली त्या ठिकाणचं, विद्युत अपघात रुग्ण, एखाद्याला करंट लागला काम करताना, त्याचे पण रुग्ण आहेत काही. आपल्या अशा निदर्शनास येईल, बाबा आपल्याला फोन येतो, अरे असं असं झालंय मग काय करूया, तर आपण सांगू शकतो की या चार पाच रुग्णालयात जा बाबा, तुला मुख्यमंत्री सहायता निधी मिळेल. याहून वेगळं कराड आहे, कराडची काही रुग्णालय आहेत, फलटणचे आहेत, दहिवडीचे आहेत, साताऱ्यामध्ये शहरामध्ये आहेत, सगळीकडे आहेत एकूणच. तर सांगायचा उद्देश की पत्रकार बांधवांना जर ही माहिती मिळाली तर तुम्ही एखाद्याला प्रॉपर मार्गदर्शन करू शकता, गायडन्स करू शकता. म्हणून तुमच्यापर्यंत येण्याचा हा उद्देश आहे. जात, धर्म, पंथ आणि पक्षपल्ली याच्या पलीकडे जाऊन आपल्या एका मैत्रीपूर्ण संबंधातून आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. यामध्ये कुठल्याही पक्षाचा अजेंडा वगैरे काही नाही, काही नाही. साधी सोपी योजना आहे, फक्त लोकांपर्यंत पोहोचावी. आत्तापर्यंत तीनशे चाळीस कोटीचं आपण वितरण केलंय. यापूर्वीच्या काळामध्ये, महाविकास आघाडीच्या काळामध्ये दोन वर्ष दोन महिन्यामध्ये फक्त अडीच कोटीचं वितरण झालं होतं. आपल्याला आपल्याला तुलना करायची नाही किंवा कोणाला नावं ठेवायची नाही आहेत. सांगायचा उद्देश काय, आज राज्यभर मी फिरतोय, मंगेश चिवटे फिरतायत, कशासाठी की ही योजना लोकांपर्यंत पोहोचावी. एक प्रामाणिक आपल्याला मुख्यमंत्री लाभलेत, संवेदनशील मुख्यमंत्री लाभलेत, ते आपल्याला एवढी योजना देत आहेत, तर त्याचा पाठपुरावा करून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही फिरत आहोत. आणि फिरताना आम्हाला खरं गरज आहे ती तुमची. तर माझं तुम्हाला आव्हान असेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना पोहोचवावी आणि पोहोचवल्यानंतर आपल्याला त्याचं मी आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल्यावर तुम्हाला त्याचा लाभ मिळवण्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
आपण जे आत्ता सांगितलं की महात्मा फुले आरोग्य योजना असेल किंवा मुख्यमंत्री सहायता निधी असेल, या दोन्हीचाही लाभ एकत्रितरित्या घेता येतो.
हो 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 हो
परंतु बऱ्यापैकी आपण जे काम करताय वगैरे की याचा परिपाक म्हणून ग्रामीण भागात आता मुख्यमंत्री सहायता निधी हे नाव पोचलेलं आहे, परंतु अजूनही थोड्याशा अडचणी येतात तिथपर्यंत पोचायचं कसं.
हम्म, हम्म. पोचलेलं आहे. बरं, हां, बरं बरं बरं
त्यामुळं बऱ्याचदा असाही अनुभव येतो की एखादं ऑपरेशन जर करायचं असेल आणि त्याला मुख्यमंत्री सहाय्यता निधीची जर मदत पाहिजे असेल, पण तोपर्यंत ते ऑपरेशन होत असतं.
हम्म. बर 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 बर
बऱ्याचदा डॉक्टर थांबत नाहीत, मुख्यमंत्री निधीच्या पैसे येईपर्यंत थांबत नाहीत, उदासीनता दाखवतात.
हां, म्हणजे
बरे तुमच्या योजनेला ते हॉस्पिटल टाईप असलं तरी अगोदर रोखीनं भरायला लावतात आणि नंतर ते आल्यानंतर मग ते तुमचे तुमचे पैसे आम्ही तुम्हाला देऊ असं म्हणतात.
बर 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 हम्म हम्म हां,
मग ते नेमकं होतंय काय की डॉक्टर ह्या योजनेवरती अविश्वास दाखवत आहेत का एक पैसे याला उशीर होतो त्यांना एक थोडंसं वाटत नाही.
नाही नाही, अविश्वास नाही.
कारण महात्मा फुले योजनेच्या बाबतीत अनेक डॉक्टरांच्या बाबतीत असंच होत होतं की करायचे, तर असे जर कोण करत असतील तर याबाबत आपली भूमिका काय राहणार?
नाही. हम्म. आता हम्म आत्ता मी हे प्रेस झाली की हॉस्पिटलला जेवढे पॅनलचे आहेत त्या सगळ्या हॉस्पिटलला भेट देणार आहे. दुसरी गोष्ट अशी की मुख्यमंत्री सहायता निधी हा आपल्याला आधार आहे. आपण जर एखाद्या व्यक्तीला पाच लाख खर्च असेल तर पूर्ण पाच लाख रुपये आपण देत नाही. आपण काय करतोय, त्याला एक आधार म्हणून ही योजना देतोय. तर सुरुवातीला जर तुमचं ऑपरेशन पाच लाखाचं असेल तर तुम्हाला थोडीफार रक्कम भरावीच लागणार आहे. आपण पूर्ण पॅकेज देत नाहीये. मुख्यमंत्री सहायता निधीवर अविश्वास नाहीये, परंतु मुख्यमंत्री सहायता निधीतून मिळणारी जी रक्कम आहे ती तुमच्या कोटेशन एवढी नाहीये ना, म्हणून ते रक्कम कदाचित घेत असतील. परंतु तुमचं कुठलीही अडचण असेल, ज्या हॉस्पिटलची ठराविक तक्रार असेल, मी तर सगळ्याच हॉस्पिटलला आता भेट देणार आहे. प्रेस झाली की त्या ठिकाणी तुम त्याचे फोटोसुद्धा मी तुम्हाला पाठवेल. मी आता पहिल्यांदा जाणार आहे जोशी हॉस्पिटलला. जोशी हॉस्पिटलचं एक ती लोकं थोडं ल लक्ष देत नाहीत किंवा आपल्याला सहकार्य करत नाहीत किंवा बोर्ड लावत नाहीत, त्यासाठी मी तिथं जाणार आहे. त्यांना ती बोर्ड लावण्याची सक्ती करणार आहे की आमच्या इथे मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो, मुख्यमंत्री सहायता निधीचं मार्गदर्शन केलं जातं, त्याचीसुद्धा आपण सक्ती करणार आहोत. आता भेट देणार आहेत. अजून जर तुम्हाला असं प्रकर्षाने जाणवत असेल की एखादं हॉस्पिटल खूपच त्रास देत आहे किंवा पेशंटची हेळसांड करत आहे, अशा रुग्णालयांची नावं सांगा, आम्ही त्यांना योग्य ती कार्यवाही आमच्या पद्धतीने करूया. अजून काय वेगळं?
अ, एक शॉर्ट व्हिडिओ द्या एका मिनिटाचा, एका मिनिटात सांगा.
ठीक.